स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि आपला हिंदू धर्म ज्यांच्यामुळे टिकला ते धर्मवीर छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना मानणारे तुम्ही आम्ही सर्व हिंदू धर्माचे सेवक आपण या ठिकाणी एक हिंदुत्ववादी मित्र म्हणून सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित आहोत. मला खरोखर ज्यावेळी आयोजकांनी सांगितलं की हिंदू धर्मासाठी आणि या स्वराज्यासाठी महाराजांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्याच मावळ्यांपैकी नरवीर बाजीप्रभू देशपांडे ज्यांचा इतिहास खरं तर आपल्याच या जिल्ह्यामध्ये पावनखिंड जी बाजीप्रभू देशपांडे, फुलाजीप्रभू देशपांडे आणि बादल सेना यांच्या पवित्र त्या ठिकाणी रक्तांनी पावन झालेली ही पावनखिंड, या पावनखिंडीचा इतिहास आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि अशाच या पवित्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इचलकरंजी शहरामध्ये हा आज कार्यक्रम या ठिकाणी होत आहे, त्याबद्दल मला खरोखर मनापासून आनंद वाटतो. आता या हॉलमध्ये आपण पाहतोय की भोई सरांनी प्रत्यक्ष फिरले फोटोग्राफ्स या ठिकाणी लावलेले आहेत, त्यांच्या प्रतिकृती या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ही जी तलवार आपण पाहत आहात ही मराठा दोन प्रकारातील तलवार आहे, जी छत्रपती श्री शिवाजी महाराज स्वतः जी तलवार वापरत होते ती सुद्धा मराठा दोन. कंकांचा जो इतिहास आहे की गोवळकोंड्याच्या किल्ल्यामध्ये जेव्हा दक्षिण दिग्विजयासाठी छत्रपती श्री शिवाजी महाराज गेले आणि त्यावेळी कुतुबशाह बरोबर आपकी फौज तो बहुत बड़ी है, लेकिन आपकी फौज में एक भी हाथी नजर नहीं आता. त्यावेळी शिवाजी महाराज मनातल्या मनात म्हणाले की आपला हिंदवी स्वराज्याचा जो मावळ प्रांत आहे त्या प्रांतामध्ये डोंगरदऱ्यांचं प्रमाण जास्त आहे आणि अशा अवघड भागामध्ये हत्तीसारखा अवजड प्राणी चालणं शक्य नाही. परंतु असं उत्तर न देता त्यावर महाराज पुन्हा म्हणाले की माझा प्रत्येक मावळा हा हत्तीच्या ताकदीचा आहे आणि ही गोष्ट त्या कुतुबशहाला खरी वाटली नाही. त्यामुळं तो पुन्हा महाराजांना म्हणाला, अगर ऐसा है तो आपका कोई मावळा मेरे हाथी के साथ युद्ध लढ सकता है क्या? आणि त्यावर महाराजांच्या बाजूला येसाजी कंक त्या ठिकाणी उभे होते आणि महाराजांनी येसाजींकडे पाहून इशारा केला की हे त्यातलेच आहेत, हे तुझ्या हत्तीशी युद्ध लढतील. आणि मग संपूर्ण गोवळकोंड्यामध्ये त्या ठिकाणी दौंडी पिटवली गेली की छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा एक मावळा आपल्या कुतुबशहाच्या हत्तीबरोबर लढाई करणार आहे. कारण कर्नाटकवासियांनी या आपली समशेर घेऊन त्या ठिकाणी त्या मैदानात उतरले आणि येसाजी कंकांना माहीत होतं की या हत्तीशी ताकदीशी लढायचं झालं तर ते शक्य नाही, परंतु छत्रपती श्री शिवाजी महाराजांची जी शिकवण आहे की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ, आणि त्याच पद्धतीने येसाजी कंकांनी त्या हत्तीशी लढायचं ठरवलं. त्या हत्तीला पहिल्यांदा पूर्णपणे दमवलं, त्याला खेळवलं, त्याला चिडवून दिलं आणि ज्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की आता हा हत्ती दमतोय त्यावेळी त्यांनी आपल्या समशेरीनं, आपल्या तलवारीनं त्या हत्तीच्या सोंडेवर एकच घाव केला आणि त्या हत्तीची सोंड त्या ठिकाणी धडावेगळी झाली, रक्ताच्या चिळकांड्या उडाल्या आणि तो हत्ती त्या ठिकाणी त्या मैदानात पडला. आणि अशा पद्धतीनं आपल्या महाराष्ट्राच्या हत्तीनं त्या कर्नाटकच्या हत्तीला त्या ठिकाणी हरवलं. ही लढाई पाहिल्यानंतर कुतुबशाह अतिशय त्या ठिकाणी त्याला समजेनाच काय करायचं. तो महाराजांना म्हणाला की राजाजी आपका ये येसाजी मुझे दे दो, मुझे कुछ नहीं चाहिए, मुझे ये येसाजी चाहिए. त्यावर येसाजी कंकांचं मराठ्याच्या मरा मराठ्यांच्या साम्राज्याची छोटी बखर यामध्ये एक वाक्य आहे, अन्न महाराजांचे खातो, त्यांच्या या आज्ञेने आलो, त्यांच्या आज्ञेने तुझ्या हत्तीशी झुंजलो, तुझे बक्षीस घेणे मी मार्गाचे नाही, आमच्या महाराजांनी आम्हास काय कमी देणे केले आहे जे तुझे बक्षीस घेऊन मी निर्वाह करावा. अशा पद्धतीची निष्ठा त्या ठिकाणी येसाजी कंकांनी आपल्या स्वराज्याप्रती आणि आपल्या छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या प्रती त्या ठिकाणी दाखवली आणि त्या युद्धाची तलवार वापरली. ती तलवार आज आपल्या या ठिकाणी दर्शनासाठी उपस्थित करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीचे अनेक शस्त्र आपला जो भुतोंडे भोर तालुक्यामध्ये राजगड किल्ल्याच्या पायथ्याला भुतोंडे गावामध्ये येसाजी कंकांचा ऐतिहासिक वाडा आहे, त्या वाड्यामध्ये आम्ही आजही वास्तव्य करतो आणि त्या वासियांना एक प्रेमाचं आव्हान देतो की आपण जसं आम्ही इथं आलो तसं तुम्ही एकदा अवश्य भुतोंड्याला येसाजी कंकवाड्याला भेट द्यायला अवश्य या, राजगडाला भेट द्यायला या, बाजीप्रभूंच्या गावाला भेट द्यायला या. आम्ही आपल्या त्या ठिकाणी स्वागतास आतुर राहील एवढं मी बोलतो. आणि एक हिंदुत्ववादी विचारांची माणसं या ठिकाणी सगळी जमा झालेत, त्यामुळे ही गोष्टही सांगतो की उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी केला आहे, त्याबद्दल सर्व आयोजकांचे आणि समोर उपस्थित सर्वांचे मी मनापासून अभिनंदन कौतुक करतो आणि आमदाराला जो आपण सन्मान केला त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.